लोणच्याची फोड असेल, बाकी शेतातलं जे काही कच्चं कांद्याची पात असेल, लसणाची पात असेल, वांगं, भेंडी, ती तसली करडुल्याची करडीची भाजी असेल. लक्षात आलं का? हे माझं अंतिम ध्येय आहे आयुष्याचं, जे की माझी सुरुवात होती. लक्षात आलं का? कोणी कोणी ऐकलंय माहीत नाही. मी नेहमी सांगत असतो की व्यक्तीच्या गरजा जेवढ्या कमी, तो ह्या निसर्गाच्या किंवा ह्या विश्वशक्तीच्या सगळ्यात जास्त जवळ असतो. मी अत्यंत महत्त्वाकांक्षी व्यक्ती आहे की तुम्ही विचार देखील करू शकत नाही की मला किती महत्त्वाकांक्षा असतील. लक्षात आलं का? पण त्याच्यामध्ये निश्चितच मी हा फक्त स्वपुरता नसून नाही का, तो अर्थपूर्ण आहे. लक्षात आलं का? भांडवलदार असो, लक्षात आलं का, त्यांचा जो काही धनराशी आहे ते जनसामान्यांच्या भल्यासाठी, एकूणच मानवी उत्थानासाठी जर का सत्कारणी लागली. सरकार आज आपण पाहतो, परवाच 1,82,000-83,000 कोटीचा फंड रेज झाला. जवळजवळ माझ्या अंदाजाने 90 लाख कोटीचा NHI fund उभारत आहेत. तर त्यांचा समजा चौथा टप्पा असेल. म्हणजे केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार त्यांच्या सिडको, म्हाडा किंवा जे काही इतर संलग्न आहेत त्यांच्या थ्रू किंवा त्यांचं जे मॉड्यूल आहे, बिझनेस मॉड्यूल एक्सप्रेसवेचं, तर त्याच्या थ्रू महसूल गोळा करतायत नाही का. व्यवस्थित राज्यकारभार चालला आहे, सगळं काही अगदी व्यवस्थित आहे. आपलं कोणावरतीच कसलीच नाराजगी नाही आहे. आलं लक्षात? आपलं फक्त वेळोवेळी एकच मागणं आहे, ये दिल मांगे मोर किंवा और दिखाओ और दिखाओ, की बाबा कोणालाही वाटतं ना एवढं द्यायला लागलं तर अरे अजून द्या ना, अजून द्या ना, अजून द्या ना. लक्षात आलं का? काय कोण मागणार नाही, मागायला पाहिजे. मागितलं तर कळणार आहे ना की काय हवं आहे. लक्षात आलं का? सरकारला तरी काय करायचं आहे? मुंबई पुणे एक्सप्रेस झाला, फिटम पाठवून आज त्यांना वार्षिक उत्पन्न सुरू झालं. नॅशनल हायवेचे कित्येक हायवे असतील त्यांचे, आलं लक्षात, की जे महसूल उत्पन्न करून देतात. सरकारचं काम काय, नफा कमवायचं आहे का? आहे अजिबात नाही. त्यांचं काम आहे जनसामान्यांना न्याय द्यायचं, समाजातील तळागाळातील घटकांना अगोदर प्राधान्यक्रम द्यायचा. आणि त्या आशयाने आज जी काही व्यवस्था आहे, सिबिल स्कोअर आहे, 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट आहे, 3 वर्षाचा ITR आहे, तर अर्थव्यवस्थेची सगळी दारं ही खुली आहेत शहरी व्यवस्थेसाठी, असं मोटामोटी तर वाटतं. लक्षात आलं का? तसं नाही आहे, कारण का जे काही अग्रक्रम आहेत पात्रतेचे, तर ते ग्रामीण थोडंसं जरा व्यवहारात, तसं आर्थिक व्यवहारात थोडा कुचकामीच ठरतो आणि मग थोडी त्याची पिछाट होते. आणि काय हरकत आहे, माझ्यासारख्याच्या एखाद्याचं जिंदगी जरी गेली ह्या गोष्टीत, लक्षात आलं का, तर काय फरक पडणार आहे? काय माणूस आल्यासरशी करून करून काय करणार असतो. लक्षात आलं का?
धर्माने त्याला म्हणजे रिलिजियस राईट्स जे आहेत, जे आपण माणूस म्हणून जगतो आणि म्हणतो की बाबा चांगलं राहायचं असतं, वाईट वागायचं नसतं, तर हे झालं अर्थ, धर्म. अर्थ म्हणजे काय की त्यातून जो काय आपण माणूस म्हणून तहान भुकेचा जो अर्थ आहे आपला, मनोकामना, ती तर मूलभूत झाली ना, तेवढं सोय झाली, त्याच कामना आपल्या लक्षात आलं का? बाकी काय प्राणी आपण, ज्या काय बाकी आपल्या मनोकामना आहेत त्या शेवटी इंद्रियांवरती सगळं ते अवलंबून असतं. तर त्या कमीत कमी ठेवून मगाच म्हटलं ना तुम्हाला की या निसर्गसृष्टीच्या काय म्हणू शकतो आपण त्याच्या कुशीत वाढणं. आणि शेवटचं काय की मोक्ष वगैरे, स्वर्ग नरक हे काही नसतं, हे इथंच आहे भैया. तू ज्या प्रकारे जगतोय, तुझ्यामुळं जे इतरांना जे भोगावं लागतंय त्यांचे भोग तुझ्यामुळं जे आहेत आणि त्याच्या बदल्यात जे तुला मिळतंय वेव्ज ज्या दिसत नाहीत जगात, 1 ते 2% जग आपल्याला दिसतं भैया. अजून पेटन्सीला, इनोव्हेशनला भरपूर वाव आहे. आपले पंचांग त्या काळात लिहून गेलेत सगळं. आज नासा नुसतं बघतंय, आता शिकतं परत आलंय. लक्षात आलं का एखादं यान? तर एक लक्षात घ्या, मला माझ्या विचारशक्तीला आलं लक्षात. नवा शिपाई एक कविता ऐका आणि घाटातली वाट ह्या दोन कविता ऐका.